police बनण्यासाठी प्रशिक्षण घेताना तरुणीचा विनयभंग केल्याप्रकरणी police खात्यानं हकालपट्टी केलेल्या एका तरुणाला आता चक्क अंमली पदार्थ विकताना रंगेहात पकडण्यात आलंय. 32 वर्षांच्या या तरुणाला goa पोलिसांच्या अंमली पदार्थविरोधी पथकानं सापळा रचून तब्बल 8,98,000 रुपयांच्या अंमली पदार्थांसह रंगेहात पकडले. करण गोवेकर असं या संशयिताचं नाव असून तो हणजूण गावचा रहिवासी आहे. या घटनेमुळं police बनण्याचं स्वप्न भंगल्यानंतर त्यानं गुन्हेगारीत पाऊल ठेवल्याचं प्राथमिक तपासातून समोर आले. अंमली पदार्थविरोधी पथकानं वागातोरमध्ये केलेल्या याच कारवाईचा हा विशेष वृत्तांत. वागातोर आणि आजूबाजूच्या परिसरात एक व्यक्ती ड्रग्जचा धंदा करत असल्याची कुणकुण अंमली पदार्थविरोधी पथकाला लागली होती. पण हा drugs तस्कर अतिशय चालाक होता. Police आपल्या मागावर असल्याची माहिती त्याला मिळाली होती. त्यामुळं पोलिसांना चकमा देत त्यानं अतिशय शिताफीनं आपला धंदा सुरू ठेवला होता. तो कसाच पोलिसांच्या जाळ्यात अडकायचा नाही. शेवटी पथकानं अतिशय गोपनीयता बाळगून तपास सुरू ठेवला होता. एक दिवस वागातोरमध्ये थांबलेल्या एका ग्राहकाला तस्कर drugs पोहोचवण्यासाठी येणार असल्याची माहिती अंमली पदार्थ विरोधी पथकाला मिळाली होती. या माहितीच्या आधारे त्यांनी वागातोर भागात सापळा रचला. याच सापळ्यात तस्कर अडकला. एका कारमधून हा तस्कर ग्राहकाकडे drugs घेऊन निघाला होता. पण वाटेतच पथकानं छापा टाकून त्याच्या कारची झडती घेतली. तेव्हा कारमध्ये 37 ग्रॅम कोकेन, 37 ग्रॅम मेथामफेटामाइन आणि 15 ग्रॅम उच्च दर्जाच्या एक्स्टसी टॅब्लेट्स असे अंमली पदार्थ सापडले. पोलिसांनी तरुणाची चौकशी केली असता तो police प्रशिक्षण घेत असताना बडतर्फ केलेला करण गोवेकर होता. Police होण्यासाठी प्रशिक्षण घेत असतानाच त्यानं तरुणीचा विनयभंग केल्याचा गुन्हा नोंद झाला होता. त्यानंतर त्याला बडतर्फ करण्यात आलं होतं. त्याला बघून पथकातील अधिकारी देखील अचंबित झाले. त्याच्या विरोधात आता गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पुढील तपास सुरू आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.